तांदूळ, काजू, बदाम आणि दोन चार पिस्ता भिजत ठेवलेले आहेत खिरीसाठी. तर असं मी का करते, फक्त तांदूळ भिजवतात I know, but हे सगळं जे आहे तेही मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे मी खोबरं फक्त बारीक केलं होतं, त्यामुळे हा थोडासा हे आहे. तर कारण स्वराला खीरमध्ये टाकलेले असे जे आपल्या तोंडात लागतात ना काजू बदाम, ते आवडत नाही. तर मी काय करते, मग तांदूळसोबतच त्याची पेस्ट करते आणि मग छान त्याला तुपात परतून घ्यायचं, म्हणजे खाल्लंही जातं आणि तिला माहीतसुद्धा पडत नाही. तर अशी आयडिया मी, म्हणजे तुमची पण लहान मुलं जर असे खीरमध्ये किंवा कोणत्या गोष्टीमध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स आवडत नसतील, ॲक्च्युली ती म्हणजे असे कोरडे म्हणतो ना आपण तसेच सुके, ॲक्च्युली ड्रायफ्रूट असे वेगळे ती खाते, बट कोणत्या पदार्थामध्ये टाकलेले तिला आवडत नाही, त्यामुळे ही ट्रिक.
आणि इथे आता साधं सोपं असं जेवण माझं रेडी आहे. पोळी, चण्याची उसळ, खीर, खीर प्लस शिरकुर्मा म्हणू शकता तुम्ही, भात आणि पापड वगैरे मग बघूया नंतर. तर असा आजचा मेनू माझा रेडी आहे. आता जेवण आम्ही
हे शॉपिंगला. तर आज आम्ही आलेलो आहे शॉपिंगसाठी. पूर्ण गर्ल्स गँग आहे आमची. आता सगळे गेलेले आहे आतमध्ये. ॲक्च्युली कुठेतरी जाण्याची तयारी आहे, माझी नाही आमच्या सासूबाईंची. सो त्यांच्यासाठी शॉपिंग करायची आहे. अंधार दिसतोय, मी खूप काळी दिसते, ठीक आहे, काही हरकत नाही. हां, आत्ता झाले प्रकाशात. तर बघूया आता इथे आपण काय काय आपल्याला भेटते. चलो अंदर.
सो फ्रेंड्स, आमच्या सासूबाई निघालेल्या आहेत इंटरनॅशनल ट्रिपसाठी. सो त्यांना काही छान छान कपडे असे घ्यायचे आहेत. तर ऑलमोस्ट रोजच त्यांची शॉपिंग चालू आहे. बॅग्स म्हणा, कपडे म्हणा, शूज वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू आहेत. आणि आम्हीसुद्धा कधी कधी जातो काही चॉईस करायला, कुठे जवळ असेल शॉप वगैरे तर त्यामध्ये ऑप्शनला बघायला. आता ट्वेंटी सिक्स जानेवारीच्या बरेच सारे नवीन नवीन कलेक्शन आलेले आहेत. इथे आमच्या म्हणजे आमच्या घराच्या काही अंतरावरच एक शॉप आहे छान असं, गो सेंटर पॉईंट. तर तिथे आम्ही गेलो होतो आणि मग त्यांच्यासाठी कपडे चॉईस करायचे होते. तर आज तर जास्त शॉपिंग स्वराची आणि माझीच झालेली आहे. त्यांनी एक दोन टॉप घेतले त्यांच्यासाठी, थोडंसं त्यांना जेगिन्स वगैरे वर घालायला. तर इथे सिलेक्शन चालू आहे आमचं, बघत होते त्यांना कोणतं छान दिसेल काही नाही असं. तर खूप सारे ऑप्शन असल्यावर मुलींचं माहिती आहे ना काय होतं की खूप सारे ऑप्शन आहेत पण तरीही काहीच नाही आवडत, असं आमचंही सध्या झालेलं आहे.
प्रत्येकाची खूप सारी शॉपिंग चालू आहे. माझ्या हातामध्ये हे ऑप्शन आहेत स्वरासाठी. खूप ऑप्शन असले का काय घ्यावं आणि काय नाही कळत नाही. तर आता बघूया अजून.
चला, शॉपिंग तर झालेली आहे, आता बिलिंग करतो आणि काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला मी नंतर घरी गेल्यावर दाखवेन. फ्रेंड, शॉपिंग करून आले आणि त्यानंतर थ्रोट इन्फेक्शन, सर्दी वगैरे खूप सारं जाम झालं एकदम, त्यामुळे नंतर व्हिडिओ काही शूट केला नाही. ॲक्च्युली हा तिसरा दिवस आहे जो मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे आणि मी अजिबात माझीसुद्धा तयारी केली नाही, केसांना ऑइल लावलेलं आहे, पण म्हटलं पटकन ड्रेस दाखवून देऊ आणि हा व्हिडिओ आपला कंप्लीट करूया. हा दाखवते तुम्हाला पहिला ड्रेस. तर हा व्हाईट कलरचा ड्रेस मी घेतलेला आहे. कुर्ता आणि प्लाझो सेट आहे, यावर प्लाझोसुद्धा भेटलेले आहे याबरोबर. आणि साडेसहाशे रुपये याची किंमत होती, बट तो मला डिस्काउंटमध्ये जाऊन साडेचारशेला भेटलेला आहे. आणि आम्ही रेग्युलर यूजसाठी वापरणार आहे, लगेच नाही यूज करणार, बट थोड्या दिवसांनी. ॲक्च्युली मी जेव्हा ड्रेस घेते ना तेव्हा मी म्हणजे जरी रेग्युलर यूजसाठी घरात यूजसाठी घेतला तरी पण आधी बाहेर वापरून घेते आणि नंतर मग घरामध्ये यूज करते. मला वाटतं बऱ्याचशा लेडीज असंच करत असणार, नवीन ड्रेस लगेचच आपण घरातच नाही वापरायला काढत. तर हा खूप मोठा आहे, ॲक्च्युली ट्रिपल एक्सेल आहे, कारण नंतर मग खूप छोटी साईज होती त्यामुळे मी हा घेऊन टाकला, म्हटलं मला फिटिंग करता येईल नंतर. आणि यावर ही प्लाझो आहे ती पण फार मोठी आहे, बट ठीक आहे प्लाझोचं काही नाही, बट वरचा जो कुर्ता आहे तो खूपच फारच मोठा आहे, त्याला मी नंतर फिटिंग करेल माझ्या हिशोबात. तर असं आहे. आणि दुसरा जो ड्रेस घेतलेला आहे तो लखनवी घेतलेला आहे, टॉप फक्त घेतलेला आहे हा, आणि याचा कलर अबोली कलर आहे. ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये थोडा ना लाईट कलर दिसतोय, फिक्कं दिसतोय, बट खूप छान सुंदर कलर आहे आणि तोही फुल लेंथ आहे. खाली त्याला छान अशी लखनवी त्यांनी डिझाईन दिलेली आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे छान असं. आणि मागे पुढे दोन्ही बाजूला आहे. पूर्ण ड्रेसला मिरर वर्क आहे. मिरर म्हणजे जे प्लास्टिकचे मिरर असतात ना छोटे छोटे, ते आहे. हाताला काहीच डिझाईन नाही आहे, प्लेन आहे.
प्लेन म्हणजे अशी मिररची आहे, बट अशी एम्ब्रॉयडरी नाही दिलेली, हाताला द्यायला हवी होती, आणखी छान वाटलं असतं. तर असा हा ड्रेस आहे. आणि तिथून मी फक्त टॉप घेतला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या दुकानात गेले होते शॉपमध्ये, तिथे मला ही ओढणी दिसली व्हाईट कलरची. ॲक्च्युली प्लेन घ्यायला गेले होते मी यावर ओढणी, बट ही दिसली मला आणि मला खूप जास्त आवडली. साईडला सॅटिन लेस लावलेली आहे आणि खाली लटकन आहेत, दोन तीन लटकन दिलेले आहे दोन्ही बाजूला. आणि तुम्ही ही ओढणी पाहू शकता, खूप खूप म्हणजे खूपच सुंदर, मला खूप आवडली ही. ही मला वन सिक्स्टीला मिळालेली आहे, एकशे साठ रुपयांना. पहा तुम्ही, इतकी सुंदर दिसते ना. म्हणजे त्याच ड्रेससाठी नाही, बट दुसऱ्या मी कोणत्याही ड्रेसवर हिला नंतर म्हणजे ड्रेसअप करू शकते, मॅचिंग करू शकते. तर आता सध्या मी जो ड्रेस घातलेला आहे त्यावरही घेतली तर त्याचा लुक बघा किती छान दिसतो. म्हणजे ड्रेस किंवा कुर्ता तुमचा जरी साधा असला आणि त्यावर थोडी हेवी ओढणी आपण घेतली ना अशा प्रकारची आणि नेटची घेतली तर आणखी छान वाटतं, म्हणजे ती दिसते छान अशी, त्यावरचं वर्क छान उठून दिसतं. तर अशा प्रकारे तुम्ही ही स्टाईल करू शकता, अशी ही ओढणी आहे. तर असे मी माझ्यासाठी हे दोनच ड्रेस घेतलेले आहेत. ओढणी मी वेगळ्या शॉपमधून घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्या या कुर्तीसाठी, लखनवी कुर्तीसाठी व्हाईट कलरची लेगिन घेतलेली आहे, लायक्राची सॉरी लायराची, आणि ब्ल्यू कलरची मला एक माझ्या दुसऱ्या ड्रेसवर हवी होती त्यासाठी घेतलेली आहे. तर अशी मी शॉपिंग केलेली आहे. स्वराला एक छोटा टॉप घेतलेला आहे, क्रॉप टॉप, तो आता मी इथे आणला नाही. आणि मम्मींनीसुद्धा काही टॉप घेतलेले आहेत. चला तर मग या शॉपिंगसोबतच आपला हा व्लॉगही इथेच थांबवूया. सध्या तब्येतही गडबड आहे. सो भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.